सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीचा पॅनल उभं करून सुभाष बापू यांच्यासोबत आहोत असं प्रतिपादन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं समितीच्या निवडणुकीच्या वेळी काही पॅनल काँग्रेसला घेऊन आपले भारतीय जनता पक्षाचे काही नेते लोक गेले आणि बापूंनी जी काही आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे हाक दिला बाबा आपल्या पॅनलमध्ये फक्त भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांना आपल्या संधी दिले नाही आणि आता खरंतर ही वेळ आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद वाढली आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची निवडणूक असल्यामुळं या या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद हे आमचं कर्तव्य आहे त्याप्रमाणे बरोबर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी दोन गट पडले आहेत त्यामुळे पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र आहोत असं प्रतिपादन सुभाष देशमुख यांनी केलं भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय मालकानेसुद्धा काल आवाहन केलं होतं की बाबा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याशी पाठीशी खंबीरपणाने उभं त्याचं पुढचं नियोजन कसं असावं याच्यासाठी आज थोडीशी चर्चा केलेली आहे पुढील नियोजन आम्ही लवकरच करू कारण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे असं मी ठरवलेलं आहे त्याप्रमाणे पुढचं नियोजन करू आपलं पॅनल जाहीर झालेलं आहे कल्याण आमदार पण जाहीर केलेलं आहे भाजप विरुद्ध भाजप म्हणता येत नाही ह्याच्यात कसं आहे की थोडंसं छिन्न नाही पण त्यांना वाटलं असेल त्यांना काही ते म्हणजे धोका वाटला असेल की का पण आम्हाला वाटलं की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना धोका असो फायदा असो आपल्या कार्यकर्त्यासाठी आपली खंडीर पाहिजे हे कसे घेऊन त्यांच्या पाठीशी उभं राहणे आमचं कर्तव्य आहे त्या कर्तव्याचं पालन आम्ही करत आहोत लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका